Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षक हो नमस्कार, मी कोमल. News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. नवरात्र उत्सवानिमित्त News 24 sahyadriच्या सर्व प्रेक्षकांना खूप खूप शुभेच्छा. नवरात्रात मातृशक्तीचा सन्मान करूया, प्रत्येक स्त्रीच्या प्रेरणादायी कथेला आवाज देऊया. याच निमित्त News 24 sahyadriना आयोजित केलेला अष्टपैलू रमणी या विशेष कार्यक्रमात आपण वेगवेगळ्या क्षेत्रातील महिलांची कारकीर्द आणि जीवन प्रवास जाणून घेणार आहोत. आज आपल्यासोबत आहे जिजाबाई महिला शिक्षण संस्थेच्या आणि राजमुद्रा करिअर अकॅडमीच्या संस्थापिका माननीय नंदाताई पांडुळे मॅडम. नमस्कार मॅडम.
नमस्ते.
मॅडम, तर ह्या दोन शिक्षण संस्था तुम्ही चालवता आहात, त्याची सुरुवात कशी झाली?
हां. खरं म्हणजे शिक्षण संस्थेची सुरुवात ही 2011 पासूनच झाली आणि आता आपल्या संस्थेला 14 वर्ष पूर्ण झालेले आहेत. आणि ही शिक्षण संस्था चालू असतानाच सोबत स्पर्धा परीक्षेच्या तयारीसाठी विद्यार्थ्यांना वाव मिळावा, विशेषतः मुलींना, म्हणून आपण राजमुद्रा करिअर अकॅडमी सुद्धा सुरू केली.
आणि मॅडम, हे सगळं करताना एक महिला म्हणून, म्हणजे एका महिलाने हे सगळं उभं करणं हे खूप किचकट आणि मोठं काम होतं, तर काही अडचणी आल्या का हे सगळं करताना?
येस. हा, तशा बहुतेक अडचणी तर सुरुवातीला मला आल्या आणि अडचणी नेहमी थोड्याफार तर येत असतातच, परंतु मला अडचणींकडे लक्ष नव्हतं द्यायचं. मला एक मार्ग शोधायचा होता, मार्ग काढायचा होता आणि सर्वांच्या सहकार्याने, पाठिंब्यामुळे त्यातून मार्ग काढला गेला आणि ही संस्था एक चांगल्या पद्धतीने सुरू झाली. आणि त्यातून अकॅडमीचं जे कार्य चालू आहे ते सुद्धा अगदी सुंदर अशा पद्धतीने सुरू झालं. हळूहळू हळूहळू विद्यार्थ्यांची संख्याही वाढत गेली, कारण हे एक माझं स्वप्न होतं आणि ते मला पूर्ण करून थांबायचं नव्हतं, तर ते तसंच उच्च स्तरावर नेऊन आणखी जे काही बाकीच्या आपण ज्याला इच्छा आकांक्षा म्हणतो, नवनवीन आपल्याला कल्पना सुचतात, त्या सुद्धा पूर्ण करायच्या होत्या. आणि अजून सुद्धा काम थांबलेलं नाहीये, अजून सुद्धा उंच झेप घ्यायची आहे आणि महिलांसाठी एक मोठं काम करायचं आहे.
नक्कीच मॅडम. आणि मॅडम, अनेक विद्यार्थी आपल्याकडे घडले आहेत, जसं की आपण म्हटलात की स्पर्धा परीक्षेची तयारी तुम्ही करून घेता, तर यामध्ये सगळं करत असताना तुम्ही वेगवेगळ्या गोष्टी पण हाताळत असता, सामाजिक विषय पण हाताळत असता, मुलींसाठी एक प्रशस्त वसतिगृह तुम्ही केलेलं आहे, हे सगळं करता, तर हे सगळं करत असताना फक्त तुम्ही एकटा करता की कोणी तुम्हाला साथ देत असतं या सगळ्यात?
हा.
यामध्ये खरं म्हणजे सुरुवात तर एकटीपासूनच केली, पण जेव्हा कामाला सुरुवात केली तेव्हा सगळ्यांचं सहकार्य मला मिळत गेलं. जसं की आता संस्थेचं कार्य सुरू आहे, संस्थेच्या माध्यमातून आपण अनेक सामाजिक कार्य करत असतो. अनाथ मुले असतात, त्यांचं फ्री एज्युकेशन आपल्याकडे चालू असतं. त्यानंतर काही ऊसतोड कामगारांची मुले आहेत, त्याच्यानंतर बाकी सिंगल पॅरेंट्स असतात. अशा वेगवेगळ्या तळागाळातील विद्यार्थी आपल्याकडे येतात, चांगल्या घरचे सुद्धा विद्यार्थी आपल्याकडे येतात. संस्थेच्या माध्यमातून या विद्यार्थ्यांना घडवण्याचं काम चालू असतं आणि अकॅडमीच्या माध्यमातून जे विद्यार्थी ज्यांना इच्छा आहे बनायची, जे चांगल्या ह्याच्यातून म्हणजे मध्यम कुटुंबातून येतात, ते शिकत असतात. सहकार्याची गोष्ट म्हटली तर कोमल, यामध्ये जेव्हा आपण एक चांगलं काम करत असतो तेव्हा आपल्याला अनेकांचा सपोर्ट मिळत असतो, सहकार्य मिळत असतं. त्यामध्ये मी, माझा भाऊ, त्याच्यानंतर आपल्या संस्थेमधील सर्व विद्यार्थी, त्यांचे पालक, आपले शिक्षक वृंद, ह्या सगळ्यांचं सहकार्य मोठ्या प्रमाणात असतं. म्हणून तर आपलं कार्य हे यशस्वीरित्या चालू आहे.
आणि एक महिला म्हणून ही संस्था पुढे नेत असताना काही अडचणी येतात का तुम्हाला?
अडचणी तर थोडाफार येतच असतात, परंतु आपण त्या अडचणीकडे, म्हणजे माझं वैयक्तिक मत आहे की अडचणीकडे दुर्लक्ष करावं लागतं आणि त्या अडचणीतून मार्ग काढावा लागतो. पण मला तरी अशा मोठ्या काही अडचणी एक महिला म्हणून आल्या नाहीत, कारण मी जे काम करते त्याचा समाजाला अभिमानच वाटतो, कारण माझं कामच तसं आहे.
आणि मॅडम, या सगळ्या कामाची म्हणजे जसं की तुम्ही म्हणालात की आधी एकदम छोट्यातून सुरुवात झाली आहे आणि मग ही सुरुवात नेमकी झाली कुठून आणि कशी?
माझ्या टर्निंग पॉईंट जर म्हणायचं झालं तर 2011 मध्ये मी सुरुवातीला माझं एक स्वप्न होतं लहानपणीचं. तसं आम्ही 4 बहिणी, 2 लहान भाऊ, मी सर्वात मोठी आणि एका खेडेगावातून आम्ही शिक्षण वाढलेलो, खेडेगावात आमचं शिक्षण झालेलं. परंतु प्रत्येकाचे कोणीतरी रोल मॉडेल असतो, तसं माझेही काही रोल मॉडेल होते. आणि नंतर जसं 10वीमध्ये आम्हाला एक गेस्ट लेक्चरर आलेले होते, तर तेव्हा कळलं की आपल्याला MPSCची एक्झाम द्यायची आहे आणि अधिकारी बनायचं आहे. मग ठरवलं, मनाशी खूणगाठ बांधली की आपण अभ्यास करायचा, केला पाहिजे. ही गोष्ट फार जुनी आहे. 1998 साली मला वाटायचं की मी अधिकारी होईल आणि मी अभ्यास करेल. आणि मग त्यानंतर माझ्या वडिलांशी, घरच्यांशी बोलणं झाल्याच्या नंतर पुढच्या शिक्षणासाठी पण घरच्यांचं सगळ्यांचं सहकार्य म्हणजे मिळालं आणि त्यांचा होकार मिळाला. आणि मग माझं शिक्षण पुढे मामांच्या गावी झालं आणि त्यानंतरचं पुढचं शिक्षण जे आहे माझं सिनियरचं ते नाशिकला झालं. पण 12वी नंतर मधला प्रवास जो आहे तो लग्न वगैरे गोष्टी अनेक, त्यामध्ये शिक्षण पण चालू होतं. आणि मग नाशिकला असताना मी मुरकुटे अभ्यासिकेमध्ये अभ्यास करायची गंगापूर रोडला. तिथे 2 वर्ष बऱ्यापैकी अभ्यास केला. मुलगी लहान होती, ती नर्सरीमध्ये वगैरे जायची आणि मग मला वेळ मिळायचा. मग त्यानंतर अभ्यास असा झाल्यानंतर पुढे 2007 ते 2010 पर्यंत मधल्या काळामध्ये काही कारणास्तव मला काहीच करता आलं नाही. माझ्या आणि पुस्तकाची लवकर गाठभेट सुद्धा होत नव्हती. आणि मग 2010 मध्ये पुन्हा मला सारखं टोचत राहायचं की माझं एक स्वप्न होतं, मला काहीतरी बनायचं होतं, मला काहीतरी करायचं आहे. आणि मग हे संस्थेचं पण त्या काळात हे सुरू झालं. आणि सुरुवातीला अगोदर अभ्यास करता करता अकॅडमीचं पण एक कार्य सुरू झालं आणि त्यातून सुरुवातीला आमच्याकडे 7च विद्यार्थी होते. त्यामध्ये 4 मुली आणि 3 मुलं होते. त्यामध्ये 2011 साली त्या 4ही मुली मुंबई पोलीसमध्ये भरती झाल्या. आणि मग आणखी वाटलं की खरंच आपण जे काम करतोय याला कुठेतरी सक्सेस मिळतंय, मग आपण हा विस्तार वाढवायला पाहिजे. आणि अनेक मुलींचे, महिलांचे, गोरगरीब कुटुंबातील जे विद्यार्थी असतील त्यांचे स्वप्न साकार करण्याची ही संधी आपल्याला आहे आणि आपण ते केलं पाहिजे. आणि मग मलाही वाटायचं की आपणही आता आपला अभ्यास सुरू करावा. मग माझा अगोदरचा अभ्यास झालेला होता, बऱ्यापैकी चांगला झालेला होता. मग पुन्हा मी माझ्या MPSCच्या एक्झाम द्यायला सुरू केलं. वरिष्ठ लेखाधिकारी म्हणून माझी निवड 2011 मध्ये झाली. काही कौटुंबिक अडचणी आल्या, जाता नाही आलं. आणि पुन्हा 2012 मध्ये मी MPSC through होणाऱ्या ज्या एक्झाम PSI, STI, ASO, तेव्हा त्या वेगवेगळ्या परीक्षा व्हायच्या. आता तरी सगळं कंबाईन झालंय, पण तेव्हा STI ची वेगळी जाहिरात, PSI ची वेगळी, ASO ची वेगळी असायची. मी STI साठी अप्लाय केलेलं होतं आणि माझं सिलेक्शन पण त्यावेळेस झालं. पण पुन्हा कौटुंबिक अडथळे, आमची जॉईंट फॅमिली, पुन्हा घरच्यांचा काही गोष्टीला विरोध आणि मग माझं डॉक्युमेंट मी मराठवाड्यातील आहे मूळची, त्यामुळे माझं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन हे संभाजीनगरला होतं, जाता आलं नाही. मग मला माझ्या मनाला कुठेतरी एक वाईटच वाटलं की आपण शिक्षण शिकलो, आपलं म्हणजे अभ्यास केला, सुरुवातीला सासरच्यांनी पण सपोर्ट केला, अभ्यास करू दिला, पुढचं सिनियरचं कॉलेजचं शिक्षणही घेऊ दिलं, मग आता काय नेमका प्रॉब्लेम आला असावा यांना. पण मी तरीही हार मानली नाही आणि ठरवलं की मी एक महिला म्हणून आज माझी निवड होऊन सुद्धा मी घराच्या बाहेर नाही पडू शकत.
आणि खरं म्हणजे आपण मॅडम म्हणतो ना की जे होतं ते चांगल्यासाठी होतं, की तुम्ही आज तिकडे गेला नाहीत म्हणून आज तुम्ही इतक्या लेकरांची आई बनून त्यांना शिकवता आहात आणि त्यांना पुढे नेता आहात.
हो. हा. हा. येस.
खरं म्हणजे तुम्ही तुमची दोन लेकरं आहेतच, त्यांचं तर बघताय, पण तुम्ही जेव्हा मी तुमच्या विद्यार्थ्यांशी बोलते, बघते, तेव्हा हे जाणवतं की तुम्ही त्यांची सगळ्यांची आई होऊन राहत आहात. तर हे सगळं कसं साध्य करता?
आता यामध्ये असं होतं की समजा मी जेव्हा ऑफिसमध्ये असते किंवा क्लासरूममध्ये जाते तेव्हा मी ह्या रूपामध्ये असते की मी आता वर्गात गेल्यानंतर माझं शिक्षकी रूप असतं तिथे, ऑफिसमध्ये पण तेच असतं. पण जेव्हा मी जनरली बाहेर असते त्यांच्यासोबत तेव्हा त्यांना असं म्हणजे एक मायेच्या प्रेमाच्या एक वेगळ्याच ह्याच्यामध्ये त्यांना मी घेत असते. म्हणजे दोन्ही बाजू महत्वाच्या असतात, शिस्त पण आणि प्रेम पण, माया पण त्यांना दिली पाहिजे. त्यामुळं दोन्हीही गोष्टी साध्य होतात यामधून.
नक्कीच. आणि मॅडम, अनेक विद्यार्थिनी विद्यार्थी तुमचे पुढे गेले आहेत आणि असा एखादा विद्यार्थी किंवा विद्यार्थिनी आहे का जिला पुढे जाताना अडचणी येत होत्या किंवा ती खचली होती, किंवा असे विद्यार्थी अनेक येत असतील तुमच्याकडे, तर मग तुम्ही त्यांना कसं मोटिवेट करता?
हा, असं बऱ्याचदा होतं कोमल. काय होतं की जेव्हा विद्यार्थी आपल्याकडे येतात, एकतर घरच्यांनी मुलींना, त्या मुली मुश्किलपणे घराच्या खेडेगावातून जेव्हा मुली घराबाहेर पडतात, एक स्वप्न घेऊन येतात, तेव्हा एकतर घरचे परवानगी देत नाही आणि इकडून तिकडून दिली तर मध्यंतरी बऱ्याचशा अडचणी पण येत असतात. आणि मग तेव्हा त्यांना मी एक वेगळ्या पद्धतीने थोडं गायडन्स करून त्यांचं जे खच्चीकरण झालेलं आहे ते त्यांच्या मनातून त्या निगेटिव्ह गोष्टी काढून टाकण्याचं काम करीत असते. आणि पुन्हा मग सारखं त्यांना कधी कधी जवळ बोलावून घेणे, त्यांचं काय चालू आहे, अभ्यास कसा नाही, म्हणजे त्यांचाच नाही असं सगळ्या विद्यार्थ्यांचंच घेत असते मी. पण स्पेशली अशा काही स्टुडंट्स आहेत की ज्यांच्या, जसं की आता आपली हिना आहे, ती नवी मुंबई पोलीसमध्ये लागली, हिना सय्यद, आणि मला तिचा खूप अभिमान वाटतो. अत्यंत संघर्षमय परिस्थितीमधून ती शिकली आणि मागच्या वर्षी म्हणजे मागच्या भरतीमध्ये ती लागली, त्याच्या आधीच्या भरतीमध्ये आणि त्याच्या अशा 2-3 वेळा तिने एक्झाम दिल्या, पण त्यामध्ये थोड्या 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 मार्काने ती वेटिंगला राहायची, मार्क्स कमी पडायचे. मग घरचे पण बोलायचे तिला की तुलाच मार्क कमी का पडतात, तुझा अभ्यास तू करत नाही का वगैरे अशा. मग त्यावेळेस अशा वेळी त्यांना मी थोडं वेगळ्या पद्धतीने समजावून सांगून प्रेरित करत असते आणि त्यातून त्यांना सक्सेस मिळतं.
नक्कीच नक्कीच. आणि मॅडम, हे सगळं करताना जसं की मी मगाशी पण म्हणाले तुम्ही आई होऊन हे सगळं करत असता, पण तशाच तुम्ही आई आहात, म्हणजे दोन मुलं आहेत तुम्हाला, तर मग घर, करिअर, अकॅडमी आणि सामाजिक कार्य तर तुमचे चालूच असतात, हे सगळं कसं मॅनेज करता?
घर आणि अकॅडमी आणि संस्था हे तीनही गोष्टी माझ्यासाठी तितक्याच महत्वाच्या आहेत, जसे की माझी मुलं पण महत्वाची आहेत. ज्यावेळेस माझं एक टाइम शेड्यूल ठरलेलं असतं, अगदी त्या टाइम प्लॅनिंगनुसार, टाइम मॅनेजमेंटनुसारच मी माझं काम करत असते. सकाळ संध्याकाळी पूर्णपणे घरी वेळ देणे आणि दिवसभराचा पूर्ण वेळ त्या दिलेल्या वेळेतील एक एक मिनिट, एक एक सेकंद पूर्ण विद्यार्थ्यांसाठीच समर्पित केलेला आहे मी. आणि सकाळी आणि संध्याकाळी जेव्हा मी घरी असते तेव्हा मी माझा पूर्ण वेळ माझ्या कुटुंबियांसाठी, माझ्या मुलांसाठी देत असते.
नक्कीच. आणि जेव्हा एखादा विद्यार्थी पुढे जातो तेव्हा एक शिक्षिका म्हणून तुमची भावना काय असते, काय असतात त्या फिलिंग्स?
ह्या फिलिंग्स खूप वेगळ्या असतात कोमल. जेव्हा एखादा विद्यार्थी पुढे जातो, सक्सेस होतो, तेव्हा मनाला एक वेगळ्या प्रकारचं समाधान मिळतं की आपण जे घेतलेले कष्ट आहेत त्या कष्टाचं काहीतरी कुठेतरी आपल्याला काहीतरी मिळालेलं आहे आणि तीच खरी गुरुदक्षिणा मी मानत असते आणि खरंच खूप आनंद होतो तेव्हा.
आज आपल्या News 24 sahyadriच्या माध्यमातून तुम्ही आपल्या प्रेक्षकांना काय सांगाल?
मला प्रेक्षकांना हेच सांगावंसं वाटेल आज की जेव्हा आपण एखादं काम करत असतो, जसं की मी अकॅडमी पण आपली आहे आणि दुसरी संस्था पण आपली आहे. अकॅडमी हा एक म्हटलं तर तसं म्हटलं तर एक व्यवसाय म्हणूनच आपण करत असतो, पण याच्या माध्यमात दुसरी जी बाजू आहे नाण्याची, जी संस्था चालू आहे त्या संस्थेच्या माध्यमातून जे असे अनाथ गोरगरीब मुलं काही निशुल्क आपण त्यांना प्रशिक्षण देत असतो, काहींची अत्यंत कमी फी घेऊन आपण त्यांना प्रशिक्षण देत असतो आणि ते सक्सेस होतात, तेव्हा हे एक नाण्याची दुसरी बाजू जे मी म्हटलं ती आत्मिक समाधानाची आहे. एक खूप समाधान आपल्याला त्या कार्यातून मिळतं. बाकी अकॅडमी म्हणून तर आपलं चालूच असतं. बाकी विद्यार्थ्यांना मी हेच सांगेल की आता स्वतःच्या पायावर उभं राहणं, काहीतरी करणं ही काळाची गरज आहे आणि हे करत असताना आपण त्यामध्ये सगळ्या गोष्टी महत्वाच्या आहेत. सर्वप्रथम जेव्हा करायचंय तेव्हा आपण आपली डायरेक्शन निश्चित केली पाहिजे की दिशा, मला कोणत्या दिशेने जायचंय. ठीक आहे, मग मला स्पर्धा परीक्षा द्यायची आहे, मला त्या दिशेने जायचं आहे, मग माझं मी पूर्णपणे डेडिकेशन त्याच्यावरच केलं पाहिजे. मला जर स्पर्धा परीक्षेमध्ये अभ्यास करायचा तर फुली फोकस तो स्टडी मी केला पाहिजे, ग्राउंड केलं पाहिजे, सगळ्या गोष्टी मन लावून केल्या पाहिजेत, त्यामध्ये कुठलंही डायव्हर्शन आपल्यामध्ये नसायला पाहिजे. आणि हे वय असं असतं ना कोमल की डोक्यावर टांगती तलवार. आता ह्या आपल्याकडे जे विद्यार्थी येतात ते 16 ते 22 वयोगटातील विद्यार्थी असतात आणि 16 ते 22 हे वय खूप घातक असतं. ह्या विद्यार्थ्यांना खूप म्हणजे नाजूकतेनेच म्हणावं लागेल, असं सांभाळावं लागतं. तर मी हेच सांगेल सर्व विद्यार्थी बंधू भगिनींना, बाकीच्या प्रेक्षकांना, यामध्ये पालक सुद्धा आहेत. सर्वप्रथम पालकाची भूमिका ही स्पष्टपणे असली पाहिजे. त्यांनी आपल्या पाल्याकडे बारकाईने लक्ष दिलं पाहिजे. जर त्यांना अकॅडमीमध्ये टाकताय किंवा एखाद्या शिक्षण संस्थेमध्ये शिकायला टाकताय, ते सर्वस्वी शिक्षकाची जबाबदारी नाहीये की त्याची पूर्णच बारकाईने. हा शिक्षक, प्रत्येक शिक्षक किंवा मी आहे, माझं त्यांच्या बारीक सारीक गोष्टीकडे, डिसिप्लिनकडे लक्ष असतं. आणि दुसरी महत्वाची गोष्ट यामध्ये ही आहे की मला आनंद वाटेल ते सांगायला पण, मोबाईल हा एक मोठा व्हायरस आहे असं म्हटलं तरी चालेल, कारण तो शाप पण आहे आणि वरदान पण आहे. पण आपल्या संस्थेमध्ये, अकॅडमीमध्ये मुलींचे मोबाईल हे सोमवार ते शनिवारपर्यंत पूर्णतः जमा केलेले असतात. आपण त्यांना शनिवारी संध्याकाळी फोन देतो आणि रविवारी दुपारनंतर फोन पुन्हा आपण जमा करून घेतो. त्यामुळं त्या ह्या सोशल मीडियापासून बऱ्यापैकी दूर असतात. मुलांचंही असंच होतं. मुलांचे मोबाईल ते 6-7 दिवस नाही थांबत, कारण थोडी चंचलता जास्त असते मुलांमध्ये. त्यामुळं 3 दिवस, 4 दिवस, 2 दिवस अशा प्रकारे मुलांचे मोबाईल आम्ही जमा करून घेत असतो. तर पालकांनी हेच लक्षात घेतलं पाहिजे की आपला मुलगा आपण शिकायला टाकलेला आहे, परंतु तो व्यवस्थितपणे शिकतोय का, तो शिस्तीमध्ये राहतोय का, घरापासून लांब गेलेला आहे. आपण त्या शिक्षण संस्थेचे जे संचालक आहेत किंवा जेही कोणी व्यक्ती तिथे एक म्हणजे संपूर्ण काही सांभाळतात, त्यांच्याकडे आपण त्यांच्याशी संपर्क साधला पाहिजे, बोललं पाहिजे, त्यांना भेटी दिल्या पाहिजे की खरंच माझं पाल्य जे आहे ते योग्य पद्धतीने शिक्षण घेत आहे का.
नक्कीच नक्कीच मॅडम, तुम्ही मायेचे उत्तर देतात, तसंच रागही दाखवतात, चुकी असताना तुम्ही रागवता देखील. आणि अशाच आज व्यक्तिमत्वाशी मी गप्पा मारलेल्या आहेत.
हा.
आज इथे आलात, आमच्याशी छान गप्पा मारल्या, तुमची पूर्ण कारकीर्द सांगितली, त्याबद्दल धन्यवाद. प्रेक्षक हो, आपण अष्टपैलू रमणी या आपल्या विशेष कार्यक्रमात अशाच वेगवेगळ्या महिलांशी गप्पा मारणार आहोत, त्यांची कारकीर्द, जीवन प्रवास जाणून घेणार आहोत. त्यासाठी पाहत रहा News 24 Sahyadri. नमस्कार.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.